नमस्कार मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना केलेली दमदाटी हे प्रकरण सध्या राज्यात भरपूर गाजतंय. या प्रकरणावरून अजित पवारांना जोरदार टार्गेट करण्यात येते. अजित पवार चूक की बरोबर याबद्दल मला बोलायचं नाहीये किंवा अजित पवार यांची बाजू देखील मला घ्यायची नाहीये, पण या निमित्ताने एक वेगळा अजेंडा पुढे येतोय हे मात्र तुम्हाला सांगायचंय. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी अंजना कृष्णा यांना, ज्या महिला I P S अधिकारी आहेत, यांना दमदाटी केल्यानंतर अनेकांना महाराष्ट्राची संस्कृती, पोलिसांवर आणलेला दबाव अशा गोष्टी आठवत आहेत. पण काही दिवसांपूर्वी असंच एक प्रकरण महाराष्ट्रात झालं होतं आणि त्या प्रकरणावरून मात्र सगळेजण मूग गिळून गप्प बसले होते. ज्या पद्धतीने अजित पवार यांना आता टार्गेट करण्यात येतंय तसं टार्गेट त्यावेळेस झालेलं नव्हतं आणि त्यामुळे मला कुठेतरी संशय आहे की हा एक अजेंडा राबवण्यात येतोय. ते जे प्रकरण जे काही दिवसांपूर्वी म्हणजे जुलै महिन्यात घडलं होतं ते प्रकरण काय आहे त्याची ही क्लिप जरा बघा.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं. नाही नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचा नाही, साहेबांना हात लावायचा नाही.
शांतता. पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, मी नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
असं वाटतंय काय? आमचे नितीन देशमुख कुठे आहेत आम्ही आलेलो आहोत.
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
हा, आझाद मैदान पोलीस स्टेशन हेच आहे ना? चौकी नाही, पोलीस स्टेशनला सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा, असं काय करता?
एका आमदारला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही, हे काय?
आणि तुम्ही साधे पी एस आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यानंतर तुम्ही त्यांच्याबरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा?
सांगा आम्हाला, इथे आहोत ना, तर आम्ही इथे बसून घेतो.
आलं लक्षात मंडळी? रोहित पवार हे आझाद मैदान पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. रोहित पवार एक आमदार आहेत आणि तिथे जाऊन ते पोलीस अधिकाऱ्यांवर ढापरतायत, त्यांना ओरडतायत, आवाज कमी करा. आता ही पोलिसांना केलेली दमदाटी नव्हती का?
शंभर टक्के ही पोलिसांना केलेली दमदाटी होती. पण त्या प्रकरणावरून रोहित पवारांना आता अजित पवारांना जसं टार्गेट केलं केलं जात आहे तसं करण्यात आलं होतं का? एक दोन बातम्या तुम्ही बघितल्या असतील आणि त्या बातम्या संपल्यानंतर हे प्रकरण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं का? दोन्हीही पवार आहेत, अजित देखील पवार आणि रोहित देखील पवार, एकाच घराण्यातले. पण अजित पवार इथे आल्यामुळे अजित पवारांवर टीका होते का? हा अजेंडा आहे मित्रांनो, हा अजेंडा आहे आणि हा अजेंडा अगदी व्यवस्थित मीडियाला हात हाताशी धरून राबवला जातोय. रोहित पवार हे तर साधे आमदार आहेत आणि तरीही ते पोलिसांवर ज्या पद्धतीने ओरडतायत, त्यांना दमदाटी करतायत, खरं म्हणजे हे प्रकरण गंभीर आहे. पण त्या प्रकरणात महाराष्ट्राच्या कोणाकोणातून रोहित पवारांविरोधात आवाज उठवला गेला नाही. उलट रोहित पवारांना बाजूला काढण्यात आलं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं, त्या प्रकरणाला हवा देण्यात आली नाही. आज जे अजित पवारांचा राजीनामा वगैरे मागतायत ती मंडळी रोहित पवारांच्या बाबत गप्प का होती? त्यांना त्यावेळेस आठवलं नव्हतं का पोलिसांचं कर्तव्य, पोलीस कशासाठी काम करतात? आज मात्र अजित पवार यांनी दमदाटी केल्यावर त्यांना हे सगळं आठवतंय. जर न्यायच करायचा होता तर तिथे रोहित पवार आणि अजित पवार दोघंही सारख्याच प्रकरणात अडकलेले आहेत. मग केवळ अजित पवारांबद्दल बोललं जात आहे, रोहित पवारांचा न्याय का झाला नाही? हे प्रकरण, हा अजेंडा यातून पुढे येतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो असं अशी आहे की आता महाराष्ट्रात devendrafadnavis यांना आपण लक्ष करू शकत नाही. devendrafadnavis हे खूप पुढे गेलेत. उद्या देवेंद्र फडणवीसांना बद्दल जनतेच्या मनात आपण किल्मिष निर्माण करू शकत नाही, हे आता महायुतीच्या विरोधकांना पक्क ठाऊक झालेलं आहे. आणि त्यामुळे आता या विरोधकांचं लक्ष महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, जसं अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यानंतर eknathshinde यांचा पक्ष, यांच्याकडे या विरोधकांचं आता लक्ष आहे. आणि ते आता या दोन नेत्यांना म्हणजे अजित पवार आणि eknathshinde यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत का? मंडळी, eknathshinde यांना मराठा आंदोलनावरून टार्गेट करण्यात आलं आणि आता अजित पवारांना टार्गेट केलं जात आहे.
महायुतीमध्ये अर्थातच भाजपला वेगळं काढायचं, अजित पवार आणि eknathshinde यांना टार्गेट करायचं, असा हा अजेंडा दिसतोय. रोहित पवार ज्या वेळेस त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना दरडावत होते, त्यांच्यावर डाफरत होते, त्यावेळेस हे विरोधक काही शेण खायला गेले होते? त्यावेळेस का बोललं गेलं नाही त्याच्या रोहित पवार यांच्या विरोधात? हा प्रश्न सर्वसामान्यांनाही पडलेला आहे. मंडळी, सर्वसामान्य व्यक्तीच्या मनामध्ये अनेक प्रसंग असतात, पण काही प्रसंग हे दुर्लक्षिले जातात. मीडिया ती सगळी तजबीज करते, पण असे प्रसंग पुन्हा पुढे आणून मीडियाला हाताशी धरून जर विरोधक हा सगळा डाव खेळत असतील किंवा कुंभाड रचत असतील तर त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. अजित पवार बरोबर की चूक हा वेगळा मुद्दा आहे, पण या प्रसंगी जो न्याय अजित पवारांना लावला जातोय आता, तो न्याय रोहित पवारांना का लावला गेला नाही? आणि याचं कारण पुन्हा एकदा सांगतो, स्पष्ट आहे. अजित पवार हे कथित सेक्युलर पक्षांकडून बाजूला झालेले आहेत आणि ते भाजप सोबत महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे आज अजित पवारांना अशा प्रकारे लक्ष्य करण्यात येते. आणि हा जो अजेंडा विरोधकांचा जो मीडियाला हाताशी धरून आता मोठ्या प्रमाणात राबवला जातोय तो तुमच्या पुढे मांडायचा होता आणि त्यासाठी हा व्हिडिओ केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.